पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. नारद उवाच इत्थं पुरंजन्यं सम्यग शमासिनं विभ्रमै पुरंजनी महाराज रेमे रमयति पतिं स राजा महिषी राजन सुष्णाता रुचिराननां कृतस्वस्तस्यानां तृप्ताभ्यन दुपागतम. पुरंजनाचं चरित्र आपण ऐकतोय, हे रूपक चाललंय. राजा पुरंजन दुसरा तिसरा कोणी नाही, तुमच्या आमच्या रूपाने जीव आहे, बरं का, जीव आहे. आणि जीवाची आवड काय आहे? भोग भोगणं. काय? विषयाची प्राप्ती, विषयाचा भोग आणि विषयातला आनंद, याच्या पलीकडे जीवाला दुसरं तिसरं काही दिसत नाही. आणि जीवनाचं हेच सार्थ आहे असं जीवाची भ्रांती असते, बरं का. म्हणताना आपण विषय सुख म्हणतो, विषय सुख, पण विषयाला सुख हे जे पुढे शब्द जोडलाय, मला असं वाटतं विषयाचं ते नुसतं आडनाव आहे, विषयामध्ये सुख नसतं. विशेषेण सिनोती इति विषय, आणि जे विशेष रूपाने आम्हाला बांधून ठेवतात तो विषय विशेष रूपाने बांधून ठेवतो का. म्हणून विषय आनंद देत नाही, आनंद मिळाल्यासारखा वाटतो, पण अंततोगत्वा काय होतं, विषयाची परिणती दुःखातच होते, विषयाची परिणती दुःखात होते. आणि एक असा आहे, ज्यावेळेला अनुकूल विषय ज्यावेळेला आमच्या समोर प्रतिकूल विषय प्राप्त होतो, एखादा विषय जर प्रतिकूल असेल तर प्रतिकूल विषयाची त्याज्यता आमच्याकडून लगेच होते, बरं का. तो विषय आम्ही त्याज्य सहज करू शकतो. जो बिभत्स विषय आमच्या दृष्टीला आला, जो प्रतिकूल विषय आमच्या दृष्टीला आला, त्याच्याबद्दल आमच्या मनात त्याज्य भावना लगेच निर्माण होते. पण एखादा अनुकूल विषय आला की आम्ही त्यात गुंतून पडतो. अनुकूल विषय सुद्धा तो विषय आहे आणि आमच्यासाठी तो प्रतिबंध आहे असं आम्हाला कधीच वाटत नाही, नाही का. म्हणून जीवाची आवड काय आहे? भोग भोगणं. आणि म्हणून जीव काय गुंतला, पुरंजन राजा गुंतला, विषय भोगामध्ये रममाण झाला. आणि एके दिवशी काल आपण चरित्र बघितलं राजा पुरंजनाचं, शिकारी करता गेला होता, राणीला विचारलं नाही. राणी कोप भवनात गेली, कोप भवनात गेली, रुसून बसली. आणि राजा पुरंजनानं काय केलं? पुष्कळ मनधरणी केली, पुष्कळ मनधरणी केली. का रुसलीस? तुझा चेहरा एवढा म्लान का झालाय? तुला कुणी दुखावलं? तुला न सांगता मी शिकारीला गेलो, मला माफ कर. तू वाटेल ती शिक्षा दे आणि तू दिलेली शिक्षा मी कृपा समजेन. राजा पुरंजन म्हणतोय, इतका आहारी जीव गेलाय बघा. आणि ती जी स्त्री आहे तिला बरोबर माहिती आहे त्याला कसं आपल्या ताब्यात घ्यायचं आहे. मायेला नक्की माहित आहे ना, जीवाला कसं ताब्यात घ्यायचं आहे हे मायेला माहिती आहे. माया ही मोहित करते ना, माया मोहित करते. मायेचा अंतच लागला नाही. आणि मायेबद्दल आम्ही जेवढं चिंतन करू तितकी तितकी माया खोल आहे, तितकी तितकी माया खोल आहे. भगवंतापासून निर्माण झाली आणि भगवंत नाही मी सत्य आहे या रूपानं सगळीकडे ती दाखवते. माया ही काय आहे? केवळ भास आहे, प्रतिबिंब आहे, नाही का? ऊर्ध्व मूलम अधःशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम छंदांसी यस्य पर्णानि यस्तम स वेदवित. काय आहे? ऊर्ध्व, वर काय आहे? ब्रह्म आहे. खाली काय आहे? माया आहे. आणि मध्ये काय आहे? संसार आहे. याच्यापेक्षा वेगळं तत्वज्ञान दुसरं काय? पण ह्या संसार रूपी वृक्षाची मुळं कशी गेलेत? सर्वसामान्यपणे आपण झाड लावतो तेव्हा मूळ कुठं असतं? खाली असतं, झाड वर असतं. पण या उलटी आहे, मुळं वर आहेत आणि फांद्या खाली आहेत. गंमत आहे. हा अश्वत्थ वृक्ष आहे, अश्वत्थ वृक्ष आहे. बघा, एका सरोवराच्या काठाला जर आपण गेलो आणि सरोवराच्या काठाला गेल्यानंतर सरोवराच्या काठाला जी झाडं असतात ना, त्या पाण्यात त्याचं प्रतिबिंब बघा काय दिसतं? झाड खाली दिसतं, मुळ्यावर दिसतात. बिंबाचं प्रतिबिंब कसं पडलंय? उलट झाड दिसतं का नाही पाण्यात? तसं भगवंताच्या धामामध्ये जे आहे, भगवंत जे जे आहे त्याचं उलट भास आहे हा. आणि भासाला आम्ही सत्य मानतोय. हे उलट प्रतिबिंब पडले आणि भासासी बोलीला नास म्हणले. जो भास आहे तो नाशिवंत आहे. आणि जग याच्यात गुंतलंय, मायेत गुंतलंय.
माया या शब्दाचा अर्थ असा आहे, मा म्हणजे नाही, जी मोजता येत नाही ती मोजण्यात येते. माया म्हणजे काय? अविद्या, अज्ञान, नाही का? अविद्या या शब्दाचा अर्थ माऊलींनी सुंदर वर्णन केला. अविद्या आणि नावे जे विद्यमान नोहे. काय अविद्या म्हणजे दुसरं तिसरं काय नाही, आणि जिथलं अस्तित्वच काय नाही ती अविद्या. मायेचं अस्तित्व आहे का? काल आपण बघितलं, ती सत्सत विलक्षण आहे, तिला आहे म्हणता येत नाही, नाही म्हणता येत नाही. न रूपमस्येह ततोपलभ्यते. तिला आधार शोधायला गेलं तर आधार तरी कुठं सापडतोय? नाही सापडत. सकाम माणसाना आणि ह्या वृक्षाचं ज्ञान झालं पाहिजे ना. ह्या वृक्षाची जी अग्रभाग आहेत हे काय आहेत? आमची ज्ञानेंद्रिय आहेत, आमची कर्मेंद्रिय आहेत. आणि या वृक्षाच्या डाळ्या म्हणजे काय सांगितल्या? विषय आहेत. हा, आणि या वृक्षाचं ज्ञान ज्याला होतं तो यातून पार पडतो, बरं का? तोच यातून पार पडतो. मला असं वाटतं संसाराबद्दल प्रेम ठेवणं ही आसक्ती आहे. काय? संसाराबद्दल प्रेम ठेवणं ही आसक्ती आहे आणि प्रभूबद्दल प्रेम ठेवणं ही भक्ती आहे. आमचं उलट आहे. प्रेम आहे, प्रेमच असलं पाहिजे, पण प्रेम जर संसारात असेल तर ते आसक्त करतं. आणि म्हणून काय सांगितलं, ह्यातून जर बाहेर पडायचं असेल तर असंग शस्त्रेण दृढेन चित्वा. भगवद्गीतेमध्ये परमात्मा बोलून जातो, काय कर, काय कर. आसक्तीनं अनासक्ती धारण केली पाहिजे. शस्त्र कुठला आहे? अनासक्त. अनासक्त व्हा, ते शस्त्र आहे. ही माया तोडली पाहिजे आपण. पण जीव सगळा असा आहे, मोठमोठे ऋषी सुद्धा, अगदी देवादेव सुद्धा यातून सुटले नाहीत, नाही का? सौभरी ऋषीचं चरित्र आपण बघितलं, विश्वामित्रासारख्या ऋषीचं चरित्र आपण बघितलं. विषयातून कोण सुटला? कोण सुटला नाही. <clears throat> विषय नेहमीच आम्हाला अतृप्त ठेवत राहिला, बर का? <clears throat> विषय पाच आहेत, पण पाच विषय अनेक रूप घेऊन प्रगट होतात. एखादा विषयातला एखादा विषय जेव्हा आम्ही भोगला, जेव्हा आम्हाला त्याला दुःखाचा अनुभव आला, पण पुन्हा आमची अशी भावना होते की आता तसं होणार नाही, आता आम्हाला आनंद मिळेल, पण पुन्हा दुःखच प्राप्त होतं, दुःखच प्राप्त होतं.
राणीनं पूर्ण ओळखलंय ह्या जीवाला, मायेनं पूर्ण ओळखलंय. ह्याला कह्यात कसा घ्यायचा, आपल्या कह्यात कसा घ्यायचा. ती रुसून काय बसली आणि मग हा पुरंजन राजा तिच्या पाठी पाठीमाग लागला. राणी मला माफ कर, माझं काय चुकलंय सांग. अनेक नखरे केले त्या राणीनं आणि पूर्ण त्याला ताब्यात घेतला पुरंजनाला, म्हणजे तुम्हा आम्हाला. राजा पुरंजन म्हणजे दुसरा तिसरा कोण नाही, तुम्ही आम्हीच आहे बरं का. <clears throat> सराजा महिषीम राजना सुस्नाता रुचिराननाम. काय झालं, उत्तम स्नान केलं तिनं, अनेक अलंकार परिधान केले, शृंगार केलाय, हा शृंगार केलाय. आणि राजाजवळ आली आणि ती राजाला म्हणते, तिनं काय केलं, राजाला आलिंगन दिलं, मिठीत घेतलं राजाला. आणि तो जीव इतका मोहित झाला, त्याचं चित्त व्याकुळ झाले म्हणले, त्याला रात्रीचंही भान राहिलं नाही, दिवसाचंही भान राहिलं नाही. काय गंमत अशी झाली बघा, मोठी गंमत आहे. रात्रंदिवस जीव भोग भोगण्यामध्ये जीवनाचं सार्थक समजतोय आणि गंमत अशी होते, काळ तुमच्या आमच्याकरता थांबत नाही, नाही का? काळ तुमच्या आमच्याकरता थांबत नाही, काळ सतत पुढे चाललाय, काळ कधी निघून गेला कळत नाही. आणि ज्या गोष्टीत आम्हाला आनंद वाटतो त्या आनंदाचे दिवस लगेच निघून जातात ना. कळला नाही काळाचा महिमा, काळ निघून गेला. मदाना हा बेहोश झाला होता राजा पुरंजन, बर का. आणि भोग भोगणं याला तो जीवनाचं सर्वस्व समजत होता, याच्या पलीकडे दुसरं तिसरं काही नाही. आणि अज्ञानानं आम्हाला झाकले असल्यामुळं त्या परमतत्वाचं ज्ञान होत नाही. कामातूर आहे, कामातूर झालाय राजा. आणि कामातूर झालेल्या माणसाकडे विवेक नसतो, सारासार विवेक बुद्धी नसते, त्यामुळे चांगलं काय वाईट काय आम्हाला कळत नाही बरं का. आणि काय होतं, तारुण्याचा काळ बघता बघता तारुण्य निघून गेलं, बघता बघता तारुण्य निघून गेलं, वार्धक्य कधी आलं कळलंच नाही ना, बरं का. प्रत्येकाला असं वाटतं की आम्ही नेहमीच तरुण असावं. कुणाला असं वाटत नाही आम्ही तरुण असावं? प्रत्येकाला वाटतं आपण तरुणच असावं. कुणाला असं वाटतं आम्ही वृद्ध व्हावं? वाटतं कुणाला आम्ही वृद्ध व्हावं? पण काळ तुमची वाट बघत नाही. एका एका क्षणाला आपण मृत्यूच्या दाढेत चाललोय.
क्षणाक्षणानं आयुष्य कमी होत चाललंय. माणसं वाढदिवस साजरी करतात बरं का. तुम्हाला एकंदरीत जेवढे श्वास दिलेत, जन्माला आल्यापासून एक एक श्वास तुमचा कमी होत चाललाय. म्हणजे काय व्हायला लागलंय, एकूण ठरवून दिलेल्या जीवनातला तुमचं आयुष्य कमी होत चाललंय. तो कमी दिवस आहे, वाढदिवस होत नाही. एक वर्ष झालं की आम्ही वाढदिवस करतो, तेवढ्या दिवसांनी आम्ही मृत्यूच्या दाढेकडे चाललोय. चिंतन आम्ही कधीच करत नाही. यातून मी सुटावं असं कधीच जीवाला वाटत नाही. पण काळ थांबला नाही. हळूहळू हळू गात्र शिथिल होत जातात बरं का. डोळ्याला दिसायचं बंद होतं, कानानं ऐकू यायचं कमी होतं, गुडघे काम देत नाहीत बरं का. आहे ते डोक्यावरचे केस हे निघून जातात, गात्र सगळी गलित होत जातात. नको असलेलं वार्धक्य आमच्या वाट्याला येतं. तरुणपणाचं आयुष्य भोगात गेलं, कळलं नाही. मला वाटतं जीवन हे तीन अंकी नाटक आहे, तीन अंकी नाटक आहे. बालपण, तरुणपण आणि वृद्धपण. आणि जीवनाचा जेव्हा तिसरा अंक संपतो तेव्हा नाटकाचा पडदा पडतो. तीन अंकी नाटक. नाहीतर मला असं वाटतं प्रत्येकजण तुम्ही आम्ही त्यातले पात्र आहोत. आणि एक एक भूमिका वटवण्याकरता प्रभूला आम्हाला इथं पाठवलंय. आणि हे सगळ्यांचा सूत्रधार तो आहे, त्याच्या हातात नाडे आहेत. आणि जो तो जीव आपापल्या कर्माच्या फळानुसार आपला आपला अभिनय करतोय. चाललाय हा अभिनयच आहे, वास्तव नाही. पण आम्हाला वास्तव वाटलं म्हणून दुःख आहे, नाही का? खेळ मांडी याला वाळवंटी भाई. खेळ खेळ आहे. जीवनाकडे खेळ म्हणून बघितला नाही, वास्तव म्हणून बघितलं आणि म्हणून दुःख आहे. काय झालं, वार्धक्य आलं. त्या राजा पुरंजनाला किती मुलं झाली? 1100 मुलं झाली बघा. आणि 110 कन्या झालेत. आणि मुलं चांगली आहेत, मुलं चांगली निघालीत, यश वाढवणारे निघाले, सुशील आहेत, त्यांच्याकडे औदार्य आहे, अनेक गुणांनी युक्त आहेत. आणि राजा पुरंजनाला जी मुलं झाली ती पौरंजनी या नावाने आहे, ती विख्यात झाली. निम्मा कालावधी आयुष्यातला निघून गेला, वार्धक्य आलं राजा पुरंजनाला. आणि मग त्यांनी काय केलं, आपल्या मुलांची लग्न लावून दिली, मुलींची लग्न लावून दिली. आणि त्या प्रत्येक मुलाला 100-100 मुलं झालेत पुन्हा. आणि हे सगळे त्या पांचाल देशात राहत आहेत बरं का.
पुत्र, नातू, घर, खजिना, सेवक, मंत्री, ह्याच्याबद्दल काय आहे? मनात ममत्व आहे, ममत्व आहे, सगळ्याबद्दल ममत्वच आहे. माझी मुलं, माझी बायको, नाही का, माझे नातेवाईक. ज्या वेळेला ममत्व असतं, आणि ममत्व हे दुःखाला कारण होतं, ममत्व हे दुःखाला कारण होतं. ह्या प्रत्येकाला तो माझं म्हणत बसतो, माझं हे माझं आहे, अमका माझा आहे, तमका माझा आहे. आणि हे भोग भोगत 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 राजा पुरंजन वृद्ध झाला. म्हणजे तुम्ही आम्ही वृद्ध झालो. आयुष्य कधी निघून गेलं कळलं नाही. आणि मग काय झालं, पुन्हा तो काय करू लागला, यज्ञ दीक्षा घेतली आणि यज्ञ करू लागला. यज्ञामध्ये काय होतं, पशुहिंसा आलीच. परमार्थ कधी करतो आम्ही? शरीर थकल्यावर, नाही का? देवाचं नाव तोंडात कधी येतं? आता घरात काहीच उपयोग नाही, जा देवळात जाऊन बस, नाही का? तेवढीच घरातली पिढा बाहेर गेली म्हणतात. म्हणून तो यज्ञ करू लागला. आणि यज्ञ करताना काय केलं, अनेक पशुची पुन्हा तिथे हिंसाच. म्हणून मी काल बोललो तुम्हाला, हिंसा मान्य नाही शास्त्रात. बकरा मारायचा आहे, पण कुठला बकरा मारा? काम क्रोध बकरा मारा या विठाईच्या वरा. बकरा मारा पण कामरूपी मारा, क्रोधरूपी बकरा मारायचा आहे. आणि हे हिंसा केलेली जीव काय करतात? जीव सहजासहजी जात नसतो, तो अंतराळात आपली वाट बघतो, त्याला शिक्षा करण्याकरता. आणि उपासना कुणाची आहे? देवतांची आहे, पितरांची आहे. परमतत्वाची उपासना आम्ही करतच नाही. राजा पुरंजनानं अनेक देवतांची उपासना केली, पितरा अघोरी उपासना केली. कशा करता? पुन्हा आणखी मला भोगच मिळावेत. जीव अतृप्त आहे हो. मला एक सांगा, अग्नीमध्ये आपण जर इंधन ओतलं आणि इंधन सातत्याने ओतत राहिलो, अग्नी शांत, अग्नी म्हणणार आहे का आता बास मी तृप्त झालो? जेवढ्या वेळेला तुम्ही अग्नीमध्ये इंधन ओतत राहील तेवढा अग्नी अधिक प्रज्वलित होत जाईल. या शरीराला तुम्ही जेवढे अधिक भोग देचाल, शरीर म्हणजे चला आणखीन येऊ दे, आणखीन येऊ दे, आणखीन येऊ दे, शरीर कधीच आमचं तृप्त होणार नाही, नाही का? विती एवढे पोट केवढा तयाचा बोबाटा. बघायला गेलं तर पोट एवढंच, पण भरलंय का? भरल्यासारखं वाटतं, वाटतं भरल्यासारखं. पोट भरून जेवलो, हात फिरवतो, दुसऱ्या दिवशी आज फार भूक लागली, काहीतरी कर लवकर, भूक लागली. काल पोट भरलं म्हणला होता ना. विटी एवढे पोट केवढा तयाचा बोबाटा.
बघायला गेलं तर एवढंच आहे, पण याची लांबी रुंदी आम्हाला कळली, अजून कळली नाही. हे कधीच भरत नाही, ते अतृप्त आहे. म्हणून बघा, एखादा गेला का नाही मग तिथं सुद्धा भजीन पेढे नेऊन ठेवते. आता खाल्लंय ना आयुष्यभर, आणि ते म्हणले त्याला पेढे आवडत होते, त्याला भजी आवडत होते, तिथं नेऊन ठेवतात, त्याला आवडतंय म्हणून. आता गेला, आता जा ना बाबा, तिथंही भोगच चालू आहेत आमचे. भोगात जीव सुटत नाही, सुटत नाही. आमची तृप्ती कधी होत नाही. आम्हाला काय प्राप्त करायचं हेच कळलं नाही. कशा करता आम्ही इथं आलो, मी कोण आहे, माझ्या जीवनाचं ध्येय काय मला कळत नाही. <clears throat> मग ममता उत्पन्न झाली आणि ममतेने काय झालं, पुन्हा बद्धत्व आलं. जीव बद्ध आहे नाही का, आणि बद्धत्व हे दुःखाला कारण आहे. काय <clears throat> घोर यत्न केले आणि पुन्हा आयुष्याचं कल्याण करणारं जे कर्म आहे, केलं हे सकाम कर्म केलं, केलं हे अकर्म केलं, केलं हे विकर्म केलं, पण सत्कर्म आम्ही कधी केलंच नाही ना. सत्कर्माकडे आमचा ओढा कधीच नाही आहे, तो ओढा दुष्कर्माकडे आहे. आणि कर्म हातून वाईट घडलं की फळ हे भोगावं लागणार. <clears throat> बघा, आयुष्यभर काय केलं, कुटुंब पालन करणं, माझं भागलं पाहिजे, माझ्या बायकोचं भागलं पाहिजे, माझ्या पोराचं भागलं पाहिजे, सतत तोच विचार आहे. एक गर्भश्रीमंत माणूस, गर्भश्री असं होतं, किती प्रॉपर्टी त्यालाच माहित नव्हतं. त्यानं मग ते सगळे हाताखाली मोठमोठे पंडित होते, विद्वान होते, शास्त्री होते, हाताखाली माणसं होती. बघा म्हणले आपली संपत्ती किती आहे, एकदा जरा मोजा म्हणला, कारण संपत्ती मोजायला याला वेळ नव्हता. मला ती आकडा सांगा म्हणला, मोजून किती आहे. <clears throat> सगळ्या लोकांनी संपत्ती मोजली आणि म्हणले राजा संपत्ती आपल्या खजिन्यात एवढी आहे की जवळजवळ 10 पिढ्या बसून खातील इतकी संपत्ती आहे. 10 पिढ्या बसून खातील एवढी संपत्ती आहे. तो लागला रडायला, रडायला लागला. राजा तुम्ही का रडताय? 11व्या पिढीचं कसं व्हायचं म्हणला, आता काळजी आम्हाला कशाची आहे? मग त्यांनी काय करावं? कोडा आम्हाला कशाचं पडलंय बघा, गंमत आहे. त्याचं त्याचं करतो तो, ज्याचा जो तो जीव स्वतंत्र आहे, प्रत्येक जीवाची स्वतंत्र वाटचाल आहे. आम्ही काळजी कशाची करतोय? पक्षांनी कधी साठवण केली का? प्राण्याने कधी साठवण केली का? नाही केली. आम्हाला ममत्व आहे, ममत्व आहे. जीव बद्ध होतो बर का.